रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. गण गण गणात बोते गजानन महाराजांचा प्रगट दिन. उद्या गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे. बऱ्याच ताई दादांची गजानन विजय ग्रंथाचे पारायण देखील सुरू असेल बघा. मात्र उद्याच्या दिवशी आपल्याला कुठली कशी पूजा करायची आहे, नैवेद्य काय दाखवायचा आहे, मंत्र कोणता, सेवा कोणती करायची आहे, ही संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. उद्या अर्थात सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. आपल्या घराची स्वच्छता झाल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर सगळ्यात आधी देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवाची पूजा झाल्यानंतर छानपैकी देवघराजवळच एक पाट टाकायचा, त्यावर पिवळं वस्त्र टाकायचं. जे आपले गुरु असतात त्यांच्यासाठी पिवळ्या रंगाचं वस्त्र आपण टाकत असतो. आता बघा, तुमच्याकडे महाराजांची मूर्ती असेल तर मूर्ती एका छानपैकी ताम्हणामध्ये घ्या, ताटामध्ये घ्या. तुम्ही स्वच्छ पाण्याने गणगण गणात बोते म्हणून अभिषेक करा. पंचामृताने अभिषेक करा. पंचामृत नसेल तर निदान स्वच्छ पाण्याने 11 वेळा का होईना पळी पळी पाणी टाकत गणगण गणात बोते म्हणत अभिषेक करा. मूर्ती स्वच्छ पुसून पाटावरती ठेवा. आता मूर्तीला कपडे वगैरे, वस्त्र वगैरे परिधान करा. आता तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो असेल तर तो पुसून घ्या. मूर्तीला गंध, अक्षदा, फुलं अर्पण करा, हार अर्पण करा. एक छानपैकी तुपाचा दिवा, तेलाचा दिवा तिथे लावा. आता बघा, त्याचबरोबर तुमच्याकडे गजानन विजय ग्रंथ असेल तर तो देखील तिथे छान एका पाटावरती ठेवा. त्याला देखील तुम्हाला गंध अक्षदा वाहून फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर बघा, तुम्ही आता सकाळी ही पूजा करणार आहात तर तिथे आपल्या सकाळी एवढा लवकर काही होणार नाही, तर तुम्ही निदान तिथे काहीही गोडाचा नैवेद्य किंवा गुडखोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरी देखील चालेल, दूध ठेवलं तरी देखील चालेल. आता बघा, हे ठेवल्यानंतर तुम्ही तिथे तुम्हाला 108 वेळा गणगण गणात बोते या मंत्राचा जप करायचा आहे. आता ज्या ताई दादांचे पारायण सुरू आहेत त्यांचं तर चांगलंच आहे, पण ज्यांना पारायण करायला जमलं नाही त्यांनी गजानन विजय ग्रंथातला 21वा अध्याय पठण करायचा आहे. 21वा अध्यायामध्ये पूर्ण म्हणजे त्या विजय ग्रंथाचं सार त्या अध्यायामध्ये आलेलं आहे. त्यामुळे 21वा जो अध्याय आहे तो तुम्हाला मनाभावापासून वाचायचा आहे. हार्डली 15 ते 20 मिनटं तो अध्याय वाचायला लागतात. आता बघा, त्याचबरोबर तुम्ही गजानन महाराज बावण्णे तुम्हाला यूट्यूबला, गुगलला कुठेही मिळून जाईल, ती देखील तुम्ही पठण करू शकता. सेवेमध्ये काय तर अर्थात तुम्ही विजय ग्रंथाचं पारायण सुरू असेल तर तुमचा तो अध्याय वाचून होईलच, पण ज्यांचं ग्रंथाचं पारायण सुरू नाही त्यांनी 21वा अध्याय वाचायचा, गजानन महाराज बावण्णी वाचायची आणि 108 वेळा गणगणगणात बोते या मंत्राचा जप करायचा. आता ही झाली पूजा. बघा, तसं तर उद्या आपण पुरणाची पोळीचा वगैरे नैवेद्य गजानन महाराजांना दाखवतो. आता ज्यांचं पारायण सुरू आहे ना त्यांना आवर्जून सांगेन की तुम्ही 21 मोदकांचा नैवेद्य तुम्हाला बनवायचा असतो, कारण 21 मोदक हे 21 अध्यायाप्रमाणे असतात असं त्यामध्ये सांगितलं गेलं आहे. त्याचबरोबर 21 दुर्वांची जुडी देखील तुम्हाला अर्पण करायची असते. आता तुम्ही पारायण करत नाही म्हणजे मोदक करायचे नाही का, दुर्वा अर्पण करायच्या नाही का, तर असं नाही. तुम्ही दुर्वाही अर्पण करू शकता आणि मोदक देखील तुम्हाला उद्या अर्पण करायचे आहेत. आता बघा, त्याचबरोबर महाराजांचा आवडता नैवेद्य म्हणजे पिठलं भाकरी, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि कांदा. तर बघा, कांदा तुम्ही ठेवताना तो हाताने फोडून ठेवायचा, चिरून ठेवायचा नाही. पिठलं तुम्ही बनवायचं आहे. भाकरी करताना 2 भाकरी ताटामध्ये वाढायच्या आणि हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा त्याला खरडा देखील म्हटलं जातं, तर तो तिथे तुम्हाला त्या नैवेद्यामध्ये असावा. त्याचबरोबर गोड म्हणून तुम्ही खीर बनवू शकता, त्याचबरोबर शिरा देखील बनवू शकता आणि कुठला दुसरा गोडाचा पदार्थ, जिलेबी वगैरे तुम्ही काहीही गोडामध्ये बनवू शकता. तर असं हे महाराजांचं नैवेद्याचं ताट जे आहे ते तुम्हाला महाराजांना दाखवायचं आहे आणि तो जो प्रसाद आहे तो घरातल्यांनी, संपूर्ण परिवारातल्यांनी ग्रहण करायचा आहे. आता बघा, तुम्हाला महाराजांची आरती देखील म्हणायची आहे. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया ही आरती आहे महाराजांची, जी की तुम्हाला मी स्क्रीनवर पुढे देतेच. त्याचबरोबर गजानन महाराज बावणी देखील मी तुम्हाला स्क्रीनवर देते. तर हे तुम्ही म्हणून बघून देखील म्हणू शकता किंवा तुम्ही ऐकू देखील शकता, किंवा तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला ही सेवा लावून द्या, शांतपणे बसून हे श्रवण करा. गजानन महाराजांचे अनुभव ज्यांना आलेत ना त्यांना विचारून बघा. मी स्वतः महाराजांचे बरेच पारायण करते, मला महाराजांचा खूप चांगला अनुभव आलेला आहे. महाराजांची शक्ती अपार आहे. तुम्ही एकदा तरी मी सांगेन की तुम्ही शेगावला महाराजांच्या दर्शनाला जाऊन बघा. तिथलं वातावरण, तिथली प्रसन्नता तुमच्या मनाला नक्कीच भावेल आणि तुम्ही महाराजांचे भक्त बनाल. तुम्ही एकदा तरी महाराजांना भेटून या, बघा तुम्हाला किती प्रसन्न वाटेल. तर उद्या बस तुम्हाला काहीही नाही जमलं तर निदान हे एवढे सगळं तुम्हाला अगदी छोटंसं आहे, तुम्हाला करायचं आहे. आता मी तुम्हाला गजानन महाराजांची बावण्णी ऐकवते, त्याचबरोबर गजानन महाराजांची आरती कोणती तुम्हाला म्हणायची आहे ते देखील सांगते. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तूची भक्तजना, निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू, सदेह तू परिविदेह तू, देह असून देहातत तू, माघवद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रगट, बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची, गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसे लावूनी ओटी, तव पदतीर्थे वाचविला जानराव तो भक्त भला, जानकी रामा चिंचवणे नासवूनी स्वरूपी आणले, मुकिन चंदूचे कानवले खाऊनी कृतार्थ त्या केले, विहिरी माझी जलविहीना केले देवा जलभरणा, मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा, त्यांचे काटे योग बले काढून सहजी दाखविले. कुस्ती हर्षी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी. वेद म्हणूनी दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला. जळत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. टाकळीकर हरिदासाचा अश्वशांत केला साचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला. सुखलालाची गौमाता द्वाड बहुत होती ताता. कृपा तुझी होता क्षणी शांत जाहली ती जननी. गुढे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी. दांभिकता परिती त्याची तू न चालवून घे साची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरिलासी तू त्वरित. आज्ञा तव शिरसा वंद्य काकही मानती तुझ वंद्य. विहिरी माझी रक्षियला देवा तू जणू गवऱ्याला. पितांबरा करवी लीला वठला अंबा पल्लविला. सुबुद्धी देशी जोशाला माफ करी तो दंडाला. सवळद येथील गंगा भारती थुंकुणी वारिली रक्तपिती. पुंडलिकाचे गंडांतर निष्ठा जाणूनी केले दूर. ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका. माधवनाथा समवेत केले भोजन अदृष्ट. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तुची पाठविला. कवरसुताची कांदा भाकर भक्षिली सत्वा प्रेमाखा. नग्न बैसुनी गाडीत लीला दाविली विपरीत. बायजी चित्ती तव भक्ती पुंडलिकावरी विरक्त पीती. बापुना मने विठ्ठल भक्ती स्वयं होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासुनी वासविला. वासुदेव यती तुझ भेटे प्रेमाची ती खून पटे. उद्धट झाला हवालदार भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जना अनुभव येई. पडत्या मजुरा झेलियले बघती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे स्त्रीवांचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येती आज मी तैला. शरण जाऊनी गजानना दुःख तया ते करी कथना. कृपा करीतो भक्तासी धावून येतो वेगेसी. गजाननाची बावण्णी नित्य असावी ध्यानी मणी. 52 गुरुवारी नेमे करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारे पळती दूर सर्व सुखांचा येई पूर. संकटा करी पार करी चिंता साऱ्या दूर करी संकटातून पार करी. सदाचार रत सद्भक्ता फळ लागे बघता भक्ता. भक्त बोले जय बोला गजाननाशी जय बोला. जय बोला हो जय बोला गजाननाशी जय बोला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
आता आरती म्हणूया. जय जय सचित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया, जय देव जय देव. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, स्थिरचर व्यापून उरले जे या जगतासी, ते तू तत्व खरोखर निसंशय अससी, लीला मात्रे धरिले मानव देहासी, जय देव जय देव. होऊन देसी त्याची जाणीव तू कवणा, करुणी गण गण गणात बोते या भजना, दाता हरिहर गुरुवर तुची सुख सदना, जिकडे पहावे तिकडे तू दिससी नयना, जय देव जय देव. लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेस, क्षणात आणिले जीवन निर्जल व्यापीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश, जय देव जय देव. व्याधी वारुण केले कैका संपन्न, करविले भक्ता लागे विठ्ठल दर्शन, भवसिंधू हा तरण्या नवका तव चरण, स्वामी दासगुणूंचे मान्य करा कवन. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया, जय देव जय देव. मी थोडं फास्टच म्हटलं आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून. आता तुम्ही मी त्याच्यासाठी तुम्हाला टेक्स्ट करून पण दिलं आहे की तुम्ही बघून देखील म्हणू शकता. <coughs> एखाद्याचं आपल्याला बोललेलं कळत नाही, ऐकायला बरं वाटत नाही, तर तुम्ही तुमचं देखील म्हणू शकता. तर उद्या महाराजांची सेवा आवर्जून करा, तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा.